तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे खडकवासला धरणाच्या इथे. तुम्ही जर सकाळच्या वेळेस इकडनं पावे घाटात जाणार असाल तर इथे तुम्ही नाश्ता वगैरे करण्यासाठी थांबू शकता. इथे बरेचसे चहा, भजी, वडा अशा प्रकारचा नाश्ता मिळण्याचे स्टॉल्स आहेत आणि मागे खडकवासला धरणाचं बॅकवॉटर. तर आता याच रस्त्याने आपण पुढे जाणार आहे पाबे घाटाकडे. चला तर मग. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे डोणजे फाट्यावर. हा जो डावीकडे रस्ता जातोय तो जातो किल्ले सिंहगडाकडे. आता आपण उजव्या दिशेला जाणार आहोत पाबे घाटाशी, खानापूर वगैरे या बाजूला. चला तर मग, मी नेमका आज एकटा झाल्यामुळे मला असं पूर्ण शूटिंग घेता येत नाही आहे, त्यामुळे मी एकेका भागाचं तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आता आपण जाऊयात पाबे घाटाकडे. तर खानापूर गावाच्या थोडंसं पुढे आलं ना की एका डाव्या बाजूला एक फाटा आहे, तिथे तुम्हाला the nature world resort म्हणून असं एक बॅनर पण दिसेल. तर त्या फाट्यावरनं डावीकडे गेल्यावर एक जवळपास 16 ते 17 किलोमीटरचा पाबे घाटाचा जो रस्ता आहे तो सुरू होतो. तर आता आपण पाबे घाटाकडे जाऊया. चला तर मग. तर आत्ता पाबे घाटाच्या रस्त्याला सुरुवात झाली आहे. जरा छान असा निसर्ग वगैरे बाजूला दिसतोय. अजून वर गेलं तर आपल्याला छानच वातावरण पाहायला मिळेल. थोडं पावसाळी वातावरण झाल्यासारखं आहे. रस्ता किंचितसा आपल्याला खराब वाटतोय, पण आपण सावकाश सुंदर असं वातावरण पाहायला मिळतंय. एकदम घनदाट अशी झाडी दोन्ही बाजूला दिसते. इकडे एक छोटंसं मंदिर पण आपल्याला पाहायला मिळतंय. तर आपण मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. हे आत्ता आपण मागचा रस्ता आहे ज्या बाजून आपण आता पाबे घाटाकडे चाललो आहे. इथे गाडीचं जरा चिखलातच पार्किंग केलं आहे. सगळीकडे पाऊस पडल्यामुळे चिखल झाला आहे खूप. रस्त्यावर पण थोडासा चिखल आल्यासारखं झालं होतं काही वळणांमध्ये. मात्र आता या रस्त्याने आपण हळूहळू सावकाश पुढे जाऊया. काय सुंदर परिसर आहे, अक्षरशः डोळे भारावून जातात. सुंदर असा निसर्ग आहे. रस्ता पण छान आहे, मात्र रस्त्यावर प्रचंड प्रमाणात असा चिखल आलेला आहे पावसामुळे. तर तुम्ही टू व्हीलरने किंवा फोर व्हीलरने येणार असेल तर जरा सावकाश सावकाशच जावं. आता इथनं थोडं घाट रस्त्याला सुरुवात होते असं दिसतंय, पण त्यात आज वरुण राजाने पण जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे आता मी रेनकोट वगैरे सगळं घालतो, एकदम रेडी होतो आणि मग वरच्या पॉईंटवर जातो. या ठिकाणावरून आता पाबे घाटाचा रस्ता जवळपास 7 ते 8 किलोमीटर असं आपल्याला एक बोर्ड दिसतोय. इथनं मढे घाट 32 किलोमीटर आणि वेल्हे जवळपास 15 किलोमीटर आहे. पाबे घाटात एक व्ह्यू पॉईंट आहे असं म्हणतात, जिथनं सिंहगड, तोरणा आणि राजगड हे किल्ले आपल्याला दिसतात असं म्हणतात. आता आपण तिथे प्रत्यक्ष जाऊन बघूया आपल्याला काय दिसतंय, की धुक्यामुळे काहीच दिसत नाही आहे, ते आता जाऊन कळेल आपल्याला. आपण बघू शकतो की आपण बराचसा चढ चढून आलोय, मात्र रस्ता जो शेवटच्या टप्प्यातला आहे तो अत्यंत जरा ओबडधोबड खडबडीत असाच आहे, म्हणजे धड रस्ताच नाही आहे. त्यामुळे तुम्ही जाताना जरा सावकाश सावकाशच गेलं पाहिजे. पण रस्ता कसाही असला तरी या बाजूला जो काही निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय तो तर म्हणजे खूपच सुंदर आहे. डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा क्षण आहे हा, खूप सुंदर. वरती गेल्यावर तर अजून खूप सुंदर नजारा आपल्याला पाहायला मिळेल. नेमका मी आज एकटा आल्यामुळे असं वा वा. आता आपण त्या व्ह्यूइंग पॉईंटला पोचलेलो आहे. खूप सुंदर असं आहे. इथे एक छोटासा नाश्ता पाण्याचा आपल्याला टेम्पो पण पाहायला मिळते. काही पर्यटकांची गर्दी देखील आहे. तरी आज मी सकाळी जरा लवकर आल्यामुळे गर्दी तशी कमी दिसते. थोडंसं पुढे जाऊन दरी कशी दिसते बघूया. अति पण जाऊन उपयोग नाही, निसरडं आहे सगळं. खूप सुंदर असा परिसर आहे. खाली आपल्याला बघा किती छान असा निसर्ग पाहायला मिळतो. बारीक बारीक पाऊस पण आहे, धुकं पण आहे थोडंसं, आणि खोल अशी दरी पण आहे. तिथे नाश्त्याची पण एक छोटा टेम्पो आहे, त्यामुळे तिथे काय काय आहे ते आपण नंतर बघूयाच. खाली पण घाट थोडासा जाताना दिसतोय, तिकडे काही आहे का आपण ते काही बघण्यासारखं असेल तर जाऊच खाली. पण हा जो काही नजारा आहे तो खराब रस्ता चढून आल्यावर सगळा थकवा घालवणार आहे. म्हणजे घाटातला शेवटचा एक 2-4 किलोमीटरचा जो पॅच आहे तो थोडासा खराब आहे आणि काही ठिकाणी आपल्याला मोर ओरडताना पण ऐकू येत असेल. तर आता आपण पाबे घाटाच्या त्या व्ह्यू पॉईंटला आलेलो होतो. इथनं आपल्याला राजगड, तोरणा असे किल्ले दिसतात. आत्ता धुक्यामुळे जरा अवघड झालेलं आहे. आणि इथे एक छोटीशी नाश्त्याची आपल्याला एक गाडी पण दिसते. त्या आतमध्ये काय काय आहे बघूया. काका आता चहा तयार करतायत का? नाश्त्याला काय काय आहे?
आपल्याकडे कांदा भजी, वडापाव, पोहे.
होय काय? मग किती वाजता येता सकाळी इकडे तुम्ही?
सकाळी शनिवार रविवार येतो 5 वाजता.
सकाळी. आणि दुपारी किती वाजेपर्यंत?
नाही, रात्री 8 वाजे.
होय होय काय? मग हे सामान वगैरे गावातनं घेऊन येता?
हां, सगळं गाडीमध्ये सगळं गाडीमध्ये.
सामान वगैरे गावातनं घेऊन येता? वडापाव नाही आहे का आता?
आता वडापाव नाही ठेवत.
एक गरमागरम मस्त चहा द्या काका मला आता.
देतो ना, बनवतोय. गवती चहा देतो तुम्हाला.
येस, चालेल ना. म्हणजे शनिवार रविवार कितपत गर्दी असते इथे थोडी?
गावाकडचा. खूप गर्दी असते.
हा थोडा शेवटचा रस्ता थोडासा खराब आहे, तो तर जरा दुरुस्त केला पाहिजे.
थोडंसं नाही, चालू आहे काम रस्त्याचं आता.
होय का?
जरा
इथं आम्ही आता 25 वर्ष आले मी इथं धंदा करतोय.
तुमचं नाव कसं?
माझं शशिकांत पवार.
गाव वेल्हे?
खाली.
रांजणे.
म्हणजे गाव, तालुका वेल्हाच आमचं.
ओके. 25 वर्ष तुम्ही इथे गाडी नाश्त्याची लावताय मग.
हो.
अरे.
आणि इथं मी जर पर्यटकांना जर या पावे घाटामध्ये जर काही अडचण आली तर तिथं मी विनामूल्य सेवा देतो.
ओके.
तुमची गाडी पंक्चर झाली, फेल झाली, टोचन पाहिजे, मेकॅनिक पाहिजे, असे काही छोटे किरकोळ किरकोळ अडचणी आल्या आणि आम्हाला जर फोन केला तर आम्ही तिथं त्यांना जाऊन मदत करतो.
बरोबर. बरोबर, कारण गावामध्ये हे मिळणं जरा अवघड होऊन जातं.
की आम्ही बोलत नाही की ते आमच्या ओळखीचे आहेत, मग त्यांना बाबा मदत कशी करायची काय नाही.
बरोबर.
कोणीचा फोन आला, कोणी सांगितलं तर तिथं जाऊन मदत करतो.
इकडे आता हे दोन किल्ले दिसतात म्हटलं ना, राजगड आणि तोरणे.
हां, तोरणा आणि राजगड.
आता धुक्यामुळे जरा ओळखणं अवघड झालेलं आहे.
हो.
मॅगी पण दिसते.
हो, मॅगी असते.
अच्छा, तर इथे आपल्याला सायकलवरून आलेले दोन मित्र भेटलेत. ते कुठनं आलेत, कसे आलेत ते जाणून घ्या. काय सांगशील मित्रा, नाव कसं आणि कुठनं आलाय?
माझं नाव अमोल भास्कर. आम्ही आलो आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठपासनं, एमपीएडचे विद्यार्थी.
आणि आता चाललाय कुठे?
आता आम्ही जात आहे राजगडला जात आहे, राजगड टू तोरणा, पूर्ण सायकलिंग आहे.
ओके, पूर्ण सायकलने म्हणजे येऊन जाऊन हे अंतर किती होईल आता तरी?
आमचं अंतर होणार 130, तरी मधामध्ये आम्ही रस्ता भटकलो होतो. 130 मिनिमम पकडून आणि ट्रॅकिंग वेगळं स्पेशल.
आणि संध्याकाळी परत युनिव्हर्सिटीत जाणार.
हां, सायंकाळी परत युनिव्हर्सिटीत.
आणि ह्याच्या आधी कुठले कुठले ट्रेक केलं?
याच्या आधी केला आम्ही सिंहगड केला आहे, मढेघाट केला आहे, लिंगाणा केला आहे. आता हे आमचं चौथं घाट तोरणा, लिंगाणाचा सुळकापर्यंत.
लिंगाण्याचा सुळका वगैरे सगळं चढलं. आणि पुढचा कुठला प्लॅन केलाय आता?
पुढचं केलं आहे आम्ही राजगड किंवा शिवनेरी, दोन्ही.
मग कसं वाटतं सायकलिंग असं जरा पावसाळ्याच्या वातावरणात ट्रेकिंगला?
थोडं वाटते. आता आम्ही कसं फिजिकलचे विद्यार्थी आहोत, तर स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो, एक कार्डिओ समजून आम्ही कार्डिओ म्हणून सायकलिंग करतो असतो प्रत्येक शनिवार.
ओके, एकटाच फिरतोस की आज तुझ्यासोबत कोणी आलेलं आहे?
असते, माझा मित्र पण आहे कृष्णा राठोड, तो पण आहे.
ओके, तो पण प्रत्येक ट्रेकमध्ये तुझ्यासोबत आहे.
प्रत्येक सोबत असतो माझ्या ट्रॅकिंगसाठी.
मग आज पाबे घाटात जाताना कसं वाटतंय?
आता छान वाटत आहे, थोडं देव पण दिसले म्हणतो, म्हणजे घाट पण आहे, मजा येते.
आता ह्या बाजूने तुम्हाला अजून एक 20-25 किलोमीटर तरी जावं लागेल.
15 किलोमीटर पडणार आम्हाला.
15 किलोमीटर जावं लागेल.
हां.
सांगशील मित्रा, कुठनं आलास आणि आज कुठं चाललाय?
मी पुणे विद्यापीठाहून आलो आहे. आज जाणार आहे आम्ही राजगडवर आणि आता आलो आहे आम्ही वेलेच्या जवळ. खूप घाट वगैरे चढत चढत आलेला आहे.
हो. आलो आलो आलो. मग तुमचं नाव कसं तुझं?
माझं नाव कृष्णा राठोड. मी असं प्रॉपर मराठवाड्याचा आहे आणि ट्रॅकिंगची आवड आहे.
ट्रेकिंगची आवड आहे.
नेहमी आम्ही सायकलिंग करत असतो.
आता याच्या आधी कुठला कुठला ट्रेक केला?
याच्या आधी नाही का मढेघाट गेलो होतो, त्याच्यानंतर तिकडे अमरावतीला चिखलदरा, त्याच्यानंतर तिकडे एक रुक्मिणी मंदिरचं मंदिर आहे, पंढरपूर सारखंच आहे, तिथे गेलो होतो.
आणि आता पुढचा कुठला ठरवला आजचा झाल्यावर?
आता पुढचं आम्ही रायगडवर ठरवलेलं आहे. हा, सायकलिंगनेच.
सायकलिंग. पण तो 1-2 दिवसाचा करावा लागेल.
तो 1-2 दिवस. हा, आता नेक्स्ट संडे किंवा सॅटर्डे.
कसं वाटतंय ट्रेकिंग?
भारी वाटते सायकलिंग केल्यावर.
चल. वा वा, खूप जोरदार आणि असा गार वारा आहे इथे आणि काय अद्भुत निसर्ग आहे. म्हणजे निसर्गापुढे सगळं काही फिकं आहे. इतकं सुंदर, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही आहेत की इतकं सुंदर हे सगळं आहे ना खरोखर. म्हणजे आयुष्यात सगळं काही तुम्ही कराल नाही कराल, पण निसर्ग नक्की अनुभवा.